अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आणि आजचा व्हिडिओ थोडा वेगळा आहे, थोडा विशेष आहे, कारण मला माहिती आहे तुम्ही ह्या प्रकारचे व्हिडिओज बघितले असतील, एक दोन व्हिडिओज किंवा दोन चार व्हिडिओज बघितले असतील, पण माझा असा कोणताच हेतू नाही आहे की मला त्याबद्दल काहीतरी म्हणायचं आहे. कसं आहे, बऱ्याच जणांनी त्याबद्दलची खूप छान माहिती दिलेली आहे. एक दादा आहे इंस्टाग्रामवरची, त्यांनी सुद्धा खूप सुंदर माहिती दिलेली आहे आणि त्याचबरोबर अजून बऱ्याचशा जणांनी खूप सुंदर सुंदर माहिती दिलेली आहे. पण माझा त्या पद्धतीचा कुठलाच व्हिडिओ नाही आहे, हा वेगळा व्हिडिओ आहे, त्यामुळे लगेच स्किप करू नका, व्हिडिओ पूर्ण बघा, त्यांनी तुम्हाला नक्कीच फायदा होईल. मला ह्या व्हिडिओद्वारे तुम्हाला अजून काहीतरी विशेष आणि छान सांगायचं होतं, म्हणून मी विचार केला की मी तुमच्यासाठी पटकीने हा व्हिडिओ बनवावा आणि नक्कीच त्यातनं तुम्हाला फायदा होईल असं माझा ह्या मागचा हेतू आहे. तर बघा, मला ह्याच्या मागे अशी कोणतीच माहिती किंवा अशी कोणतीच अंधश्रद्धा पसरवायची नाही आहे, पण हो, हे असे छोटे मोठे उपाय केल्याने तुमच्या आयुष्यात बदल होतात. कारण आपलं जो आयुष्य आहे ते बघा, आपलं आयुष्य जे आहे ते पूर्ण आपण एकंदरीत म्हणतो ना, ग्रह तारे ह्याबद्दलशी रिलेटेड आहे. कारण आपण आपल्या आयुष्यात ज्या कोणत्या गोष्टी करतो तर त्यामध्ये शनिदशा, शुक्रदशा, त्यामध्ये आपला बृहस्पती कसा आहे, त्यामध्ये आपण आपले ग्रह कसे आहे, या सगळ्याबद्दल विचार करतो आणि त्यानुसार आपले आपले जे विचारसरणी असते, आपल्या ज्या गोष्टी असतात त्या होत जातात. तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं बघा, सर्वात महत्त्वाचा जो ग्रह आहे जो आपल्याला आर्थिक प्रगती आणू शकतो, जो आपल्याला जो माता लक्ष्मीला आकर्षित करू शकतो, तो ग्रह आहे शुक्र ग्रह. आणि शुक्र ग्रहाला आपल्याला जर का आकर्षित करायचं असेल तर आपल्याला काही छोट्या मोठ्या गोष्टी करायच्या असतात. ते मी माझ्या शॉर्ट्स व्हिडिओमध्ये टाकतच असते. तुम्ही जर का माझे शॉर्ट्स व्हिडिओ बघत असाल तर त्यामध्ये बरेचसे असे उपाय आहे, छोटे साधे सोपे उपाय आहे, ज्यामध्ये तुम्ही केल्याने तुम्हाला खरंच खूप फायदा होऊ शकतो. तर शुक्र ग्रह बघा, शुक्र ग्रह याला सगळ्यात महत्त्वाचं सुंदरता, स्वच्छता, सुगंध हे लागतं. 3 स लागतात, म्हणजे सुंदरता, स्वच्छता आणि सुगंध. शुक्र ग्रहाला हे 3 स खूप आवडतात, ते म्हणजे सुंदरता, स्वच्छता आणि सुगंध. जेव्हा केव्हा तुम्हाला कधी कुठे बाहेर जायचं असेल, कधी कुठे तुम्ही जात असाल, कधी तुम्ही घरात राहत असाल, सगळ्यात महत्त्वाचं लक्षात ठेवा, तुमचं घर स्वच्छ पाहिजे, तुमचं शरीर स्वच्छ पाहिजे, तुमचे विचार स्वच्छ पाहिजे. या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. तुम्ही दिसायला कितीही देखणे असाल, तुम्ही दिसायला कितीही सुंदर असाल, पण तुमचं मन सुंदर नसेल तर त्याला काहीही एक उपयोग नाही. त्यानंतर तिसरी गोष्ट म्हणजे सुगंध. आपण म्हणतो ना, आपल्या घरात एखाद्याच्या घरात जेव्हा गेलो ना, कधी कधी खूप भकास वाटतं, असं वाटतं ह्या घरात अजून 2 मिनिटं सुद्धा थांबायला नको. आणि एखाद्याच्या घरात गेलो ना, इतकं सुगंध, इतकं छान, इतकं सुंदर वातावरण लागतं, असं वाटतं तासन तास ह्याच घरात बसून राहावं. असं का होतं? का तर त्या घरामध्ये ती पॉझिटिव्हिटी, ती सकारात्मकता तिथे फिरत असते आणि ते खूप छान वाटतं. तशाच पद्धतीने सुगंध तुम्ही तुमच्या घरात भीमसेन कापूर जाळून मस्तपैकी फुलांचे सेट वगैरे लावून तुमच्या घरात, फुलांचे सेट म्हणजे तुमच्या लिव्हिंग रूममध्ये, तुमच्या हॉलमध्ये फुलं लावले किंवा तुम्ही कापूर जाळला किंवा तुम्ही सुगंधित अत्तर घरात लावलं, सुगंधित उदबत्त्या, धूप अशा प्रकारचे तुम्ही वस्तू वापरले तर तरी चांगलं. पण हे तुम्ही वस्तू वापरताय आणि तुमच्या घरात पसारा पडलाय, तुमच्या घरात गोष्टी अशा पसरून पडल्या तर ते चालणार नाही. तुम्ही स्वतःसुद्धा सुंदर दिसले पाहिजे, तुम्ही स्वतःसुद्धा छान दिसले पाहिजे, तुम्ही स्वतःसुद्धा सुगंधित वाटले पाहिजे. त्याचबरोबर तुम्हाला एक उपाय करायचा आहे ज्याच्याने तुमचा शुक्र ग्रह खूप मजबूत होणार आहे, ज्याबद्दलचा आजचा व्हिडिओ आहे तो म्हणजे शरीराच्या कोणत्या अंगाला तुम्ही सारखा स्पर्श केल्याने तुम्ही श्रीमंत नाही म्हणणार, पण हो आर्थिक परिस्थिती तुमची सुधारेल, लक्ष्मी माता प्रसन्न होईल. त्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्या हाताचा जो हा जो भाग असतो, तुम्हाला दिसत असेल, हा जो भाग असतो तो थोडासा उठावदार असतो. तर बघा, ज्यांचा हा भाग जो आहे ना हा असा उठावदार असतो, ते खूप म्हणजे असं मी म्हणणार नाही की म्हणजे असं खूप हे असं, पण शक्यतो बऱ्याच जणांचा हा भाग उठावदार असतो. आता त्यामध्ये तुम्ही बघू शकता माझ्या इथे असं हे बारीक हे तयार होतं, बऱ्याच जणांचं हे खूप असं गोल छान तयार होतं. तर हे जे तुमचा जो हा जो उठावदारपणा आहे ना, हा तुमचा शुक्रग्रहाचा जो भाग आहे. तर हा शुक्रग्रहाचा भाग तुमच्या दोन्ही हातात असतो, बघा इथे सुद्धा आणि इथे सुद्धा. तर तुम्हाला काय करायचं आहे, तुम्हाला अत्तर घ्यायचं आहे आणि इथे लावायचं आहे आणि बस तुमच्या कामाला तुम्हाला जायचं आहे. तर तुम्हाला मी दोन उपाय सांगणार आहे. एक पहिला उपाय हा की तुम्हाला तुमच्या सकाळी उठल्या उठल्या जेव्हा तुम्ही रेडी होता तेव्हा तुम्हाला तुमच्या ह्या उठावदार ह्याला अत्तर लावायचं आहे. कोणतंही अत्तर घ्या तुम्ही, कोणतंही घ्या, ते तुम्हाला इथे लावायचं आहे. परफ्यूम लावा किंवा अत्तर लावा, इतर लावा, काहीही लावा आणि ते तुम्हाला इथे लावायचं आहे आणि नंतर सोडून तुम्हाला तुमच्या कामाला निघून जायचं आहे. झालं, हा झाला पहिला उपाय. दुसरा उपाय म्हणजे तुम्हाला तुमच्या या उठावदार जो हा भाग आहे त्या भागावर शक्यतो गावरान तूप, थेंबभर गावरान तूप घ्यायचं आहे. ते गावरान तूप इथे लावायचं आहे आणि तुम्हाला तुमचा हा उठावदारपणा आणि हा उठावदारपणा हे दोन्ही एकमेकांवर असे असे रगडायचे आहे. आणि हे रगडताना जेव्हा तुम्ही हे एकमेकांवर घासताय, एकमेकांवर ते तूप जे आहे लावलेलं ते तूप तुम्हाला इथे रगडायचं आहे, घासायचं आहे. आणि ते रगडताना तुम्हाला कनकधारा स्तोत्र, कनकधारा स्तोत्र ही सुंदरतेची देवी जी आहे, ही सुंदरतेची महालक्ष्मी देवी, महालक्ष्मी देवीचाच हा रूप आहे. तर त्या देवीचा जो कनकधारा स्तोत्र मंत्र आहे तो तुम्हाला हे करता करता दिवसातनं एकदा, जमलंच दोनदा म्हणायचं आहे. शक्यतो ही सेवा दर शुक्रवारी केल्याने ती जास्ती सिद्ध होते. तर तुम्हाला शुक्रवारी काय करायचं आहे, इथे तुम्हाला तूप लावायचं आहे, रगडायचं आहे आणि ते करता करता तुम्हाला कनकधारा स्तोत्र म्हणायचं आहे. नाही जमलं कनकधारा स्तोत्र लावा, डोळे बंद करा आणि फक्त असं असं करत तुम्ही त्या स्तोत्राकडे लक्ष द्या आणि तुमच्या ह्या दोन जे उठावदार आहे जागा त्याला घासत तुम्ही ते स्तोत्र पूर्णपणे ऐका. हे शुक्रवारी तुम्ही केलं तर अतिउत्तम, जास्ती सिद्ध होतं. रोज केलं तर त्याहून उत्तम. रोज मला माहिती आहे जमणार नाही, त्यामुळे दर शुक्रवारी केलं तर खरंच खूप तुम्हाला छान फायदे मिळतील. तर एक तुम्हाला हे असं गावरान तूप लावून रगडायचं आहे आणि दुसरं की तुम्हाला इथे रोज करा, हे रोज करा आणि हे जे आहे ते फक्त शुक्रवारी करा. इथे तुम्हाला इत्र लावायचं आहे, अत्तर लावायचं आहे, परफ्यूम लावायचं आहे आणि तुम्हाला तुमच्या कामांवर निघून जायचं आहे. अशा पद्धतीने ह्या दोन गोष्टी केल्याने तुमच्या आयुष्यातले आर्थिक प्रगती होण्यास अजिबात तुम्हाला कोणी थांबवू शकणार नाही. आता इथे फक्त मला हे म्हणायचं आहे की हे करायचं आहे म्हणजे कर्म करायचं बंद करायचं आहे का? अजिबात नाही. कर्म करत राहा, कारण कर्म केल्यावरच तुम्हाला त्याचे फळ मिळतील. कर्म करायला तुम्हाला जास्ती पटीने अजून आपण म्हणतो ना की अजून तुम्हाला उत्साह येईल, तुम्हाला मार्ग सापडत राहतील. जिथे तुम्हाला मार्ग सापडत नाही तिथे तुम्हाला मार्ग सापडत राहतील आणि तुम्ही अजून छान प्रगती कराल आणि जेवढी चांगली प्रगती कराल तेवढी चांगली लक्ष्मी तुमच्या घरात येईल. अशा पद्धतीने तुम्हाला हे दोन उपाय करायचे आहे. हे दोन उपाय केल्याने तुम्हाला भरपूर फायदा दिसून येईल. नक्की ह्या गोष्टीकडे लक्ष द्या आणि ही गोष्ट करून बघा आणि त्यामध्ये फायदा झाला की मला नक्कीच सांगा. काही प्रश्न असतील तर खाली कमेंटमध्ये विचारू शकता, माझ्याशी तुम्ही काहीही बोलू शकता. परत भेटूया अजून एका छानशा माहितीमध्ये, अजून एका छानशा व्हिडिओबरोबर, माहितीबरोबर. तोपर्यंत काळजी घ्या, अशीच आपले व्हिडिओ बघत राहा. तर आजची जी माहिती आहे ती स्वामीचरणी अर्पण करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवते. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.